नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी आवक नेहमीप्रमाणे एक 7-8 ते 10 हजार क्रेटची झालेली आहे. 2 दिवसापासून बाजार कमी आहे, त्याच्यामुळं काही प्रमाणात शेतकरी बांधवांची नाराजी पाहायला मिळते. अधिकचा बाजारभाव मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा आहे, परंतु इतर ठिकाणी बाजारभाव कमी झाल्यामुळे साहजिकच याही ठिकाणी बाजारभाव कमी होत आहेत. परंतु नारायणगावची मार्केट इतर मार्केटच्या मानाने खूप चांगल्या प्रकारे इथं बाजारभाव मिळतो, पैसे वेळेवर मिळतात, शेतकरी बांधवांची काळजी घेतली जाते. शेतकरी बांधवांनो, मालाची प्रतवारी चांगली करून आणा, जेणेकरून बाजारभाव चांगला मिळेल. आणि व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्याच्या मालाचं अधिक मोल होईल याबाबतची खबरदारी घ्या. 22 किलोचं क्रेट इथं आणलं आणि सॉर्टिंग करून माल आणला तो व्यापाऱ्यांकडनं सुद्धा अडवणूक होणार नाही. व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये तुतुमिमी होणार नाही, याबाबतची आपण खबरदारी घ्या. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 2 दिवसापासून बाजारभाव थोडे कमी झालेले आहेत, परंतु शेतकऱ्यांची काळजी घेणारे काही व्यापारी प्रामाणिकपणे काळजी घेत असतात. एखाद्या वेळेला शेतकऱ्याचा माल जर सेल झाला नाही तर ही अशी काही मंडळी, जाऊ दे आमच्या गाड्यावर माल खाली कर, मार्केटमध्ये जो बाजारभाव मिळतो त्याच्यापेक्षा थोडाफार जास्तसुद्धा दिला जातो. नारायणगावच्या मार्केटचं हेच खासियत आहे. आपल्यासोबत घोलप साहेब आहे. जरा घोलप साहेब, आज काय परिस्थिती? आज 9 जानेवारी 2026.
आज चांगले माल 300पासून तर 500 रुपयापर्यंत होते. सरासरी बाजार 350-400 होती. दोन्ही व्हरायट्यांना बाजार जवळपास सेम होते. जे मॉलला किंवा एकदम सुपर माल आहेत ते 400पासून तर 475, 500 असे गेले.
जास्त आवक कुठल्या व्हरायटीची झाली?
व्हरायटीची आज आवक विरांगची जास्त होती आणि याची पण होती, पण याची कमी होती साऊची. विरांगची आवक जास्त होती आज.
थंडी सध्या आहे, टोमॅटो लवकर पक्व होत नाही, 4-4, 5-5 दिवसांनी तोडा होतो आणि मग एकदम आवक होते, त्याचा काही फटका बसतो का?
नाही नाही, आवक होती तर आता मग समजा भरणारी पण वाढलेत, बाहेरचं गिराईक पण चांगल्यापैकी येते आता.
आता बाजार जे डाऊन झालेत त्याचं नेमकं काय कारण आहे?
आवक पण सगळीकडे वाढलेली आहे. जिथं माल आपला जात होता तिथं लोकल पण थोडंफार निघते, त्याच्यामुळं आपल्या इकडची मागणी थोडीशी कमी झाली आणि माल पण वाढलेत.
आता किती दिवस हे बाजारभाव असे डाऊन राहतील?
साधारणतः 400 ते 500 बाजार 15 दिवस तरी बऱ्यापैकी टिकून राहायला पाहिजे असं वाटतंय. जोपर्यंत थंडी चांगली आहे तोपर्यंत बाजार टिकून राहतीलच.
मग नंतर बाजार कमी होतील का वाढतील?
शेवटी हवामानावर पण अवलंबून आहे आणि मागणीवर पण अवलंबून आहे, कारण बाहेरच्या राज्यांमध्ये किती माल आहे, त्याची मागणी किती हे पाहता बाजार थोडेसे टिकून राहील असं वाटतंय सध्या.
दरवर्षाचा अनुभव पाहता साधारण जानेवारी फेब्रुवारी नंतर मागच्या 1-2 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती, आपण एक अंदाज बांधू शकतो?
गेल्या वर्षी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल मागणी एकदम शून्य होती 2025ला. जवळपास सगळेच माल ज्यूसला जात होते फेब्रुवारी, मार्च आणि 15 जानेवारीपासून. पण तशी परिस्थिती यावर्षी राहणार नाही.
स्थानिक शेतकरी असं म्हणत आहेत की हे बाजारभाव बाहेरच्या शेतकऱ्यांना कळले की आवक वाढते आणि बाजारभाव पडतात. काय नेमकी वस्तुस्थिती?
हे बोलणं म्हणजे चुकीचंच ठरेल, कारण काय आहे का तुमच्या एक ते नारायणगाववर अवलंबून नाही, पूर्ण देशभराच्या विक्र्यांवर पण अवलंबून आहे. कोणत्या मार्केटला काय माल विकतात काय त्याच्यावरही अवलंबून आहे. बाजारपेठ जशी विक्री आहे तसं ज्याची जशी विक्री आहे तशा पद्धतीत तो तो माल घेत असतो.
शेतकरी बांधवांनो, टोमॅटो हे नाशिवंत माल आहे. बाजारभाव कमी जास्त होत राहतात. सध्या 300 ते 500 रुपयाचा बाजारभाव आहे. 400 450नी पण विक्री झालेली आहे. जास्तीची विक्री 400 ते 500 रुपयापर्यंत ती झालेली आहे. बाजारभाव कमी झाल्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका, बाजारभाव वाढू शकतात. सध्या सगळीकडे आवक वाढली, त्याच्यामुळं बाजारभाव कमी झाले असं सांगतायत. काही स्थानिक शेतकऱ्यांना वाटतं की या टोमॅटो विक्रीचे बातम्या केल्या किंवा लोकांना कळलं इथे काय बाजारभाव मिळतो तर बाहेरून आवक होते. आता बाहेरून जी लोकं इथं येत आहेत, म्हणजे बीड असेल किंवा पारनेर असेल, अजून इथं श्रीगोंदा असेल, या भागाचे शेतकरी इथं टोमॅटो विक्री करायला येतात. ते याच वर्षी येतात असं नाही, दरवर्षी येत असतात. लोक मार्केटला बाजारभाव काय आहे याचे सोर्सेस समजून घेण्याचे अनेक आहेत. VIGHNAHAR TIMESनी बातमी केली म्हणून आवक वाढते, VIGHNAHAR TIMESनी बातमी केली म्हणून बाजार पडतात किंवा वाढतात असं नाही. ह्या मार्केटमध्ये रिअल काय परिस्थिती आहे ते व्यापाऱ्यांना कळायला हवं. कधी कधी व्यापाऱ्यांनी समजा कमी दरांनी टोमॅटोची मागणी केली तर शेतकऱ्यांना आदल्या दिवशी कळतं की काल टोमॅटोला बाजारभाव एवढा होता, मग आज कमी का मागता? किंवा शेतकऱ्याचं ज्यावेळेस व्यापारी माल मागतायत शेतकऱ्यांना सांगायला संधी मिळते की बाबा ह्या दराने आम्ही टोमॅटो विकतोय. आम्ही टोमॅटोचे दररोज व्हिडिओ जो बनवतो ना व्यापाऱ्यांच्या बाजूनी ना मार्केट कमिटीच्या बाजूनी, शेतकऱ्याच्या बांधवांना याबाबतचे बाजारभाव कळावेत, त्यांना न्याय मिळावा, व्यापारी बांधवांना अडवणूक होऊ नये यासाठीच आम्ही ह्या बातम्या करत असतो. शेतकरी बांधवांनो, कृपया गैरसमज करून घेऊ नका आणि ज्यांना कोणाला काही शंका असेल तर त्यांनी थेट आमच्याशी संपर्क साधा. तुमचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण निश्चित मांडू, परंतु शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे व्हायला हवेत. व्यापारी बांधव या ठिकाणी जे आहेत ती सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत, त्यांना दोन पैसे मिळाले, त्यांचा खर्च निघाला तर ते देखील टोमॅटोला बाजारभाव चांगला देतात. सध्या सर्वत्र टोमॅटोची आवक वाढली, त्याच्यामुळे बाजारभाव कमी झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, नाराज होऊ नका अशीच अपेक्षा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये जरा बाजारभाव कमी झालेले आहेत. आज तारीख आहे 9 जानेवारी 2026. टोमॅटोची आवक देखील अधिक प्रमाणामध्ये झालेली आहे. टोमॅटोचे बाजारभाव काय आहेत, काय दराने विक्री होते हे शेतकरी बांधवांना कळायला हवं. स्थानिक शेतकऱ्यांचं काही म्हणणं असतं की हे टोमॅटोचे बाजारभाव रोज लोकांना कळले की आवक जास्त होते, परंतु म्हणणाऱ्या लोकांना हे समजत नाही की आपली टोमॅटो इतर राज्यामध्ये, मुंबईमध्ये विक्रीला जातात, खुलं मार्केट आहे, आपण तिकडे नेऊन विकतो, मग तिथल्या लोकांनी म्हणायचं का की आमच्याकडे विकायला आणू नका. कमी नॅरो बुद्धी असलेल्या मंडळींनो, जरा दृष्टिकोन विशाल ठेवा.
हे खुलं मार्केट आहे. इथे बाजारभाव काय मिळतो, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, हे प्रामाणिकपणे लोकांपुढे जाणं गरजेचं आहे. तुमचं म्हणणं तुमच्याजवळ. आपल्यासोबत व्यापारी बांधव आहेत. भाऊ, काय सांगाल, आज काय बाजारभाव मिळाला?
आज 300पासून तर 450.
आणि मॉलला?
मॉलवाले मग 4.5, 4.75, 5.
म्हणजे 500पेक्षा जास्त नाही.
हायस्ट 5 नाही.
गावठी साऊला?
साऊ चांगलं 4.5, 4.75 मॉलचं 500 आणि विरान चांगलं 4.5, 5, 4.5, 5 मॉलवाले आणि बाकीचे विरान मग 4, 4.25, 4.5.
सध्या जास्त आवक कुठल्या व्हरायटीची?
आवक दोन्ही आता विरान चांगल्या प्रमाणात आहे.
थंडीमध्ये कुठल्या व्हरायटीला स्कोप राहतो किंवा चांगली क्वालिटी माल तयार होतो?
क्वालिटी विरान आणि साऊ दोन्हीला स्कोप पण, मागणी पण आहे आणि हे पण आहे.
मेघदूत, आर्यमान 108 संपले का आता?
ते कमी आहे आता, ते नाहीच म्हटलं तरी उगाच आपलं येतात एखाद्या अर्ध्या शेतकऱ्यांचे, नाहीतर मग हे विरान साऊ, विरान साऊ.
सध्या थंडी आहे, थंडीमुळे टोमॅटो लवकर पक्व होत नाही.
नाही होत.
4-4, 5-5 दिवसांनी तोडा करावा लागतो.
आज माल शॉर्ट पडले ना, माल गेले ना, गिराईक चांगलं होतं आज, मुंबईवाले पण भरपूर आले.
गिऱ्हाईक चांगलं
हां, माल थांबले नाही आज, त्याच्यामुळे कालच्यापेक्षा आज मार्केट थोडं 50 रुपयांनी वाढलं.
वाढलं, म्हणजे 550 गेले का 500च गेले?
500च गेले, पण 500नी बरेच गाड्या गेल्या काल का एखाद्या.
500नी जास्त गेले, सरासरी 400 ते 500.
हां, 450, 400 ते 500 चांगले माल.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान?
शेतकऱ्यांना काय ना व्यवस्थित सॉर्टिंग करून आणायचं. आता शेतकऱ्यांना तर माहितीच आहे, एवढ्या वर्षापासून आपलं मार्केट चांगल्या प्रमाणात चालू आहे, व्यापारी चांगले आहेत, शेतकरी चांगले, सॉर्टिंग व्यवस्थित केली त्याला त्याचा मोबदला म्हणजे व्यवस्थित बाजार भेटतो.
सध्या कुठून माल इथे विक्रीला येतो?
आता तर बरंच येतं हो, बीड येतं, जामखेड, इकडं श्रीगोंदा, संगमनेर, पारनेर वगैरे.
सध्या जास्त माल कुठून येतो, म्हणजे लोकल आहे का बाहेरच्या तालुक्यातून आहे?
नाही, इकडंच आहे, पारनेर साईड, नगर जिल्हा.
तालुक्यातलं लोकल कमी.
तालुक्यातला लोकल कमी आहे, पण नगर जिल्हा वगैरे इकडचा जास्त आहे. आंबेगावमधून पण आहे.
शेतकरी बांधवांनो, टोमॅटो नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहणार. भविष्यकाळामध्ये बाजारभाव वाढायला हवेत अशी व्यापारी बांधवांची सुद्धा इच्छा असते. शेवटी चार पैसे त्यांना पण व्हायला हवेत, परंतु सध्या आवक बऱ्या प्रमाणात आहे, इतर ठिकाणची आवक वाढलेली आहे, म्हणून बाजारभाव कमी झालेले आहेत. अर्थात 500 रुपयापर्यंतचे सुद्धा बाजारभाव तसे कमी नाहीत, परंतु होणारा खर्च, इतर पिकांमध्ये होणारं नुकसान, खतांचा औषधांचा खर्च पाहता बाजारभाव जास्त मिळायला हवेत अशी अपेक्षा करणं काही चूक नाही. सध्या जे बाजारभाव आहेत ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत दुसरे व्यापारी आहेत. अच्छा, तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती आज?
टमाटे साधारण 200 पासून चालू होते तर हायेस्ट 500पर्यंत.
500पर्यंत, म्हणजे 500नी जास्त खरेदी झाली, 200नी जास्त आली.
सरासरी 350-400 रुपये खरेदी आहे.
किती आवक झाली?
आवक थोडी कालपेक्षा कमी, 7-8 हजार कॅरेटची आवक आहे असं आज.
काय सध्या थंडी आहे, बाजारभाव कमी झाल्यामुळे छोटा माल मोठा माल जर एकत्र आला मग व्यापारी पडून मागतात. शेतकऱ्यांना काय सूचना?
व्यापारी कधी पडून नाही मागत.
नाही, दोन माल एकत्र आला ना, म्हणजे बारका माल मोठा एकत्र आला की बाजारभाव नॅचरली परिणाम होतो.
हा, नाही, त्याची ग्रेडिंग करायला लागते ना मग गाळ्यावर आणून.
मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल मग?
शेतकऱ्यांनी काय आव्हान, फक्त मालाची ग्रेडिंग व्यवस्थित आणा, तुम्हाला मालाचं मोल योग्यच होईल. तुमचा माल क्वालिटी असेल तर तुमच्या मालाची तुम्हाला कॅश होणारच तिथं.
सध्या कुठली नवीन एखादी व्हरायटी मार्केटमध्ये?
नाही, विरांगण शाहू चालू सध्या आता.
विरांगण साऊ चालू.
हो,
जास्त मागणी साऊला आहे का विरांगला आहे?
विरांगला जास्त मागणी आहे.
विरांगला जास्त. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो नाशिवंत माल आहे. आवक वाढली की बाजारभाव कमी होतात. म्हणजे इथे नाही, इथे आपल्याकडे 8-10 हजार म्हणजे तशी फारशी आवक नाही. स्थानिक शेतकऱ्यांनो, इथे बाहेरचे शेतकरी टोमॅटो विक्रीला आणू शकतात. शेवटी हे खुलं मार्केट आहे, इथं अमक्यानेच माल विकावा तमक्याने येऊ नये असं नाही. खुल्या मार्केटचे बाजारभाव लोकांना कळणं अपेक्षित असतं. समजा आम्ही त्याची बातमी नाही केली तरी शेतकरी व्यापाऱ्यांना फोन करत असतात, त्यांच्याकडनं अपडेट घेत असतात. शेतकरी बांधवांनो, मालाची प्रतवारी चांगली करा, 22 किलोचं क्रेट भरा की जेणेकरून बाजारभाव देखील चांगला मिळेल. अनेक वेळेला शेतकरी छोटी टोमॅटो मोठी टोमॅटो एकत्र टाकतो आणि व्यापाऱ्यांना तेवढी एक संधी निर्माण होते बाजारभाव कमी करण्याची. अर्थात त्यांची चूक आहे असं नाही, आपण जर सॉर्टिंग केलं तर व्यापारी बांधवसुद्धा छोट्या टोमॅटोला वेगळा बाजारभाव, सॉर्टिंग केलेला मालाला बाजारभाव वेगळा मिळू शकतो. आपण याबाबतची खबरदारी घ्या. 22 किलोचं क्रेट, क्रेटसह वजन 22 किलो भरेल अशा प्रकारची काळजी घ्या. मध्यंतरी महिनाभरचा बाजारभाव चांगले होते, आता थोडे डाऊन झालेले आहेत. हे बाजारभाव याच्या आसपास राहतील. सरासरी 300 ते 500 रुपयाचा बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, दक्षता घ्या, सॉर्टिंग करा. दूरवरचे जे शेतकरी येत आहेत, वाहन सावकाश चालवा. बिबट्याचा देखील उपद्रव आहे, काळजी घ्या, सतर्क राहा. व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांचा दुवा घ्या. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं देखील काम चांगलं आहे आणि म्हणूनच नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोची मोठ्या प्रमाणामध्ये आवक होत असते. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.